काय गं, तू काय मुलांच्या टिफिनला देतेस? अगं मी ना माझ्या मुलांनाच विचारते तुम्हाला काय देऊ, कारण ती मोठी आहेत ना, मग ती सांगतात तेच मी डब्याला देते. का गं, असा प्रश्न का आज तुला पडला? नाही गं, माझी मुलं लहान आहेत ना, तर ती काही सांगत नाही त्यांना काय डब्याला देऊ. सकाळी लवकर उठून एवढ्या मेहनतीने डबा बनवते, पण नेहमी त्यांचा डबा अर्धा शिल्लकच असतो. पण न्यूट्रियन्स तरी कसे मिळणार गं ह्या मुलांना? तर काय करू सांग, कोणत्या रेसिपी देऊ? अशी नेहमीच चर्चा महिला वर्गात रंगलेली असते. तर ह्या चर्चेचं उत्तर आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. मंडळी, मुलांना हेल्दी तसेच खूप सारे न्यूट्रियंट्स मिळावे असं प्रत्येक पॅरेंट्सला वाटत असतं. त्यासाठी या चार टिफिन रेसिपी मी तुम्हाला आज सांगितल्या आहेत. ह्या रेसिपी बनवताना न मैदा वापरला आहे ना सोडा वापरला आहे, अगदी हेल्दी अशा ह्या रेसिपी बनवल्यात आणि त्या पण कमी साहित्यात बनवून पटकन अशा तयार होतात. मंडळी, आजची आपली पहिली रेसिपी आहे ती म्हणजे मिनी समोसे. आता मिनी समोस्यांसाठी जे सारण लागतं ते पहिलं आपण बनवून घेऊ. त्यासाठी इथे थोडीशी मटर घेतली मी, बटाटा घेतला, तसेच कांदा आणि टोमॅटो. एवढ्या साहित्यात आपण समोसेचं सारण बनवणार आहोत. सुरुवातीला तुम्ही फोडणी कशी टाकली ती पाहिलीच असेल. आता इथे आपण सारण आहे ते सारण किंवा तुम्ही भाजीही म्हणू शकता, भाजी शिजायला ठेवली आहे आणि इथे एकीकडे गव्हाचं पीठसुद्धा मळून घेतलं आहे. मंडळी, हे हेल्दी समोसे आपण गव्हाच्या पिठापासूनच बनवणार आहोत. तर पीठ पहिलं तुम्ही असं भिजत ठेवू शकता. मी इकडे भाजी बनवतानाच इकडे पीठसुद्धा मळून घेतलं एकीकडे. हे बघा, आता जे सारण होतं समोस्यांचं ते असं मॅश करून घेतलं एका कपानी आणि इकडं छोट्या छोट्या टिवळ्या करून त्या अशा लाटायला घेतल्या. हे बघा, समोसे तुम्हाला किती छोटे मोठे पाहिजे तेवढे तुम्ही टिवळ्या करू शकता. टिवळ्या म्हणजे तुम्ही त्याला पेढे पण म्हणत असाल आणि काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आमच्याकडे टिवल्या म्हणतो आम्ही. हे बघा, आता समोसे असं सगळीकडून असं व्यवस्थित बंद करून घेते. तुम्हाला कोणता शेप हवा आहे समोसेचा तो देऊ शकता तुम्ही. मी जे आपले बाजारात समोसे मिळतात तोच नॉर्मल शेप बनवला इथे. आणि आता इथे तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि मगच तव्याला तेल लावून घ्यायचं. हे आपल्याला तेलात पण तळून नाही घ्यायचे मंडळी. हे बघा, तव्यावर असे शॅलो फ्राय करून घ्यायचे. एकदम कुरकुरीत समोसे होतात आणि मुलांनासुद्धा खूप आवडतात. माझा मुलगा हे टिफिनला अवश्य नेतो आणि त्याला खूप आवडतं ही रेसिपी. तशा त्याच्या सगळ्याच रेसिपी फेवरेट आहेत आणि त्याचा डबा कधीच परत नाही येत.
तो पूर्ण संपवून टाकतो. हे बघा, असे छान असे कुरकुरीत समोसे आपले तयार होतात. सगळीकडून व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आणि आता दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे इमोजी, तसेच स्माइली फेसही तुम्ही म्हणू शकता. ते कशापासून बनवणार आहोत तर त्यासाठी एकदम बारीक रवा झिरोचा असतो तो रवा घेतला आहे मी, ते एक कप घेतला आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीनुसार, थोडीशी हळद, हिंग, तसेच दही टाकतोय आपण इथे. दह्याचं प्रमाण तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. इथे मी दोन तीन चमचे दही वापरले आणि थोडंसं पाणी पण आपण टाकून घेऊ, कारण जेवढे तुम्हाला केवढे इमोजीस पाहिजे तेवढे तुम्ही दही आणि रवाचं प्रमाणसुद्धा सेम ठेवू शकता, तसेच वाढवू शकता. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे, म्हणजे जशी आपली डोशाला वगैरे आपण बनवतो तशी कन्सिस्टन्सी ठेवा मंडळी. हे बघा, इथं बॅटर आपलं तयार झालं आहे इमोजीसाठी. उत्तप्प्याचं पण असंच बॅटर असतं मंडळी, त्याच्यात आपण वरून कांदा वगैरे टाकतो. आता हे बघा, छोटे छोटे असे इमोजी मी अशा पद्धतीने टाकून घेतलेत तव्यात आणि त्याला थोडे गाजरचे गोल गोल काप करून तसेच सिमला मिरची लावली आहे. हे बघा, वाटतात ना आपले स्माइली फेस इमोजी. एकदम भारी रेसिपी आहे ही सुद्धा मंडळी, आणि मुलं हे पूर्ण फिनिश करणारच. बघा, आता आपण इमोजीमध्ये रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे रवा हा पूर्ण शिजून देतो आपण कधी पण, त्यामुळे मी सगळीकडून व्यवस्थित असे हे फ्राय करत आहे. रवा एकदम फाईन घेतला आपण, त्याच्यामुळे एकदम जास्त फ्राय नाही केली तरी चालू शकते, पण जर जाड रवा वापरलात तर असे फ्राय जरूर करा. मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून थोडे जास्त सगळीकडून फ्राय केलेत. बारीक रव्यासाठी एवढे फ्राय करण्याची काही गरज नाही. मस्त असे इमोजी बनवून तयार आहेत आपले. आता तिसरी रेसिपी आहे ती म्हणजे पनीरचे क्रिस्पी बॉल्स. हे बघा, त्यासाठी एवढं पनीर मी घेतलं आहे. आता ते चांगलं मॅश करून घेऊ. पनीर तुम्ही बघू शकता, त्याच्यातलं थोडंसं मॉइश्चर असतं ते मी असं काढून घेतले एका कॉटनच्या कपड्याने. तुम्ही पण असंच करा. आणि मग इथे भाज्या पण कट करून घेतल्यात मी. कांदा घेतला आहे, सिमला मिरची घेतली आणि गाजर घेतलं आहे. ते आता सर्व आपण ह्या पनीरमध्ये टाकून घेऊ. पहिला कांदा टाकला आहे. तुम्ही आणखीसुद्धा भाज्या ॲड करू शकतात मंडळी. मटरसुद्धा टाकू शकता मॅश करून उकळून घेऊन. आता इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. आपण थोडी हेल्दीच रेसिपी बनवतो म्हणून गव्हाचं पीठ वापरलं आहे. तुम्ही तांदळाचंसुद्धा वापरू शकता. हिंगा टाकला आहे थोडंसं, हळद टाकली थोडी.
दिसायला पण एकदम भारी दिसतोय हे मिश्रण, तसेच न्यूट्रिएंट्ससुद्धा भरपूर मिळतील मुलांना. हे बघा, धणे पावडरसुद्धा टाकली अर्धा चमचा, गरम मसाला. गरम मसाला मंडळी अवश्य वापरा, त्याच्याने एकदम भारी टेस्ट येते. आता चवीनुसार मीठ पण टाकले इथे मी. मीठ थोडं कमीच वापरा मंडळी, कारण पनीरच्या कोणत्याही रेसिपीना मीठ जास्त लागत नाही, थोडं टाकलं तरी बास होतं. हे बघा, आता हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण. आता इथे फ्रेश कोथिंबीर पण मी टाकली आणि आता हे सगळे मिक्स करून घेऊयात, म्हणजे जेणेकरून मसाले वगैरे आहेत ते सगळीकडे व्यवस्थित लागतील आणि मुरतील. हे बघा, आता आपण पनीरचे बॉल्स बनवून घेऊया. अगदी सहज वळले जातात हे आणि पटापट होतात, त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी अवश्य ही सुद्धा रेसिपी ट्राय करा. मंडळी मंडळी आता सी बी एस सीचे स्कूल एप्रिल अखेरपर्यंत चालू आहेत, त्याच्यामुळे तुम्ही तोपर्यंत ह्या रेसिपी जरूर ट्राय करू शकता आणि जेव्हा जूनपासून स्कूल चालू होईल तेव्हा अवश्य देऊ शकता, त्यामुळे तुमची प्रॅक्टिस चांगली होईल. हे बघा, आता छोटे छोटे बॉल्स असे मी बनवून घेते. मुलं छोटे असतील तर छोटे बनवा आणि मोठ्या मुलांसाठी द्यायचं असेल तर थोडे मोठ्या साईजचे बनवू शकता. अगदी सहज वळले जातात. हे बघा, आता तेलसुद्धा मी इथे एकदम कमी घेतलं आहे कढईत, कारण मुलांना आपण देतोय त्यामुळे जास्त तेलात तळून नाही देत आपण. ह्याच्यामध्येच शालो फ्राय करून घेऊ आपण. तेल मीडियम आचेवर मी तापवलं होतं, हे बघा, आणि तेल जेव्हा गरम झालं तेव्हाच मी हे पनीर बॉल्स टाकलेत. आता तिसरीसुद्धा रेसिपी डब्यासाठी तयार आहे मंडळी. आता चौथी रेसिपी बघूयात, ती म्हणजे बटाट्याचे कटलेट. हे बघा, त्यासाठी फाईन रवा घेतलाय थोडा, पोहे घेतलेत थोडे आणि इथे तीन बटाटे उकडून घेतलेत. मंडळी, बटाटे एकदम मऊ होतपर्यंत उकडू नका, थोडे मीडियम असतील तेव्हाच असे घ्या, कारण एकदम मऊ केले तर आपल्या टिक्की व्यवस्थित अशा बनणार नाहीत आणि तुटल्या जातील त्याच्यामुळे. आता इथे मी थोडा कांदा टाकला आहे. तुम्ही जेवढ्या आलू कटलेट बनवणार आहात तेवढ्याच्या प्रमाणात तुम्ही साहित्य घेऊ शकता. तसेच आता थोडा गाजर इथे मी किसून टाकते.
गाजरचे छोटे छोटे तुकडे करून सुद्धा तुम्ही टाकू शकता. तसेच आणखी भाज्या जसे मटर, सिमला मिर्च तुम्ही ॲड करू शकता. आता आता इथे मी जाड पोहेसुद्धा दोन पाण्यात धुवून टाकले आहे त्याच्यात. आणि आता हे सगळं बॅटर मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता थोडं चवीनुसार मीठ टाकलं आहे, हळद हिंग टाकली थोडीशी, तसेच गरम मसालासुद्धा टाकला. गरम मसालासुद्धा अवश्य टाका. आणि हा आगरी मसाला टाकला आहे थोडासा. तुमच्या मुलांना जेवढं तिखट पाहिजे तसं तुम्ही मसाल्याचा वापर करू शकता. तसेच मिरचीसुद्धा वापरू शकता त्यांना आवडत असेल तर. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊ व्यवस्थित मिश्रण. चवीनुसार मीठ टाकूया. बटाट्यातसुद्धा मीठ कमीच टाकावं मंडळी, कारण नंतर थोडं जास्त वाटतं ते. आता छोटे छोटे अशा टिक्की मी बनवून घेत आहे. टिक्की किंवा कटलेटसुद्धा तुम्ही म्हणू शकता. हे बघा. आणि तवा असा गरम करून तव्याला सर्वकडून तेल असं लावून घेतले कालथ्यानी. आणि ह्या टिक्की किंवा कटलेट बनल्यानंतर आपण असे रव्यामध्ये डीप करून टाकायचे आहेत, म्हणजे छान वरचं कोटिंग असतं ते क्रिस्पी बनतं. आणि ह्या टिक्कीसुद्धा मंडळी एकदम भारी लागतात, मुलं अगदी आवडीने खातात. हे बघा. आणि ह्या टिक्की ज्या आहेत मंडळी ते जास्त फ्राय करण्याची काहीच गरज नाही, कारण जो बटाटा आपण इथे वापरला आहे तो ऑलरेडी आपण शिजून घेतला आहे. मंडळी आपल्या चारही टिफिनच्या रेसिपी तयार आहेत बनून. तर मंडळी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.